कर्जत तालुक्यातील उल्हास नदीवरील मालेगाव दहिवली पुलाच्या बांधकामाची गती अत्यंत मंद असल्याने माजी सभापती अमर मिसाळ यांनी नाराजी व्यक्त केली आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये बांधलेल्या जुन्या पुलाची उंची कमी असल्याने दरवर्षी पावसाळ्यात तो पाण्याखाली जातो, त्यामुळे वाहतूक ठप्प होते. आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नातून या पुलासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने बावीस कोटींची मंजुरी दिली आहे. मे दोन हजार चोवीसमध्ये काम सुरू झाले, मात्र पावसाळ्यात सहा महिने थांबले. सध्या काम संथ गतीने सुरू असून दोन हजार सव्वीसपर्यंत पूल पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अमर मिसाळ यांनी कामाला गती देण्याची मागणी केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता संजीव वानखेडे यांनी पुणे येथील ठेकेदार कंपनीकडून हे काम वेगाने पूर्ण करण्याचे आश्वासन दिले आहे. दोन हजार पंचवीस पूर्वी पुलाचे सर्व चौदा पिलर उभारण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. यामुळे स्थानिक नागरिकांना नवीन पूल कधी उपलब्ध होणार याकडे लक्ष लागले आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी नितीन पारदी, कर्जत. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.